मुनावळे तालुका जावली येथे कोयना शिवसागर जलाशयात जागतिक दर्जाचे जलपर्यटन वॉटर स्पोर्ट्स केंद्र आज सुरू करण्यात आले. याचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी स्वागतपर भाषणात या केंद्रावर येथील स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावे तसेच स्थानिकांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थानिकांना प्राधान्य देऊ आणि त्यांच्या उर्वरित समस्या तातडीने सोडवू अशी ग्वाही दिली. याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई, उद्योगमंत्री नामदार उदय सामंत, आमदार मकरंद पाटील यांच्यासह एम आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी आणि मुनावळे, बामणोली, शेंबडी परिसरातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. News Marathi live प्रतिनिधी श्री जितीन वेंदे, मुनावळे, तालुका जावली.
आणि आपल्या या बामणोली, तापोळा आणि satara जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्याला जे अगदी आपल्या कुणाच्या विचारात पण नव्हते पण आज अचानक आपल्या विभागाला आणि या प्रकल्पाला पाहुणे म्हणून लाभले ते आपले मराठी सृष्टीतले, हिंदी चित्रपट सृष्टीतले मराठी सिने अभिनेते माननीय नाना पाटेकरजी, satara जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब, माझे सहकारी मित्र आणि आपल्या लागूनच असणारा आपला जो वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे आमदार माननीय मकरंद आबा पाटील, माननीय कलेक्टर साहेब जितेंद्रजी डुडी, त्याचबरोबर एम टी डी सीच्या आलेल्या एम डी माननीय शर्मा मॅडम आणि सर्वच अधिकारी, सर्व आलेले विविध गावचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व उपस्थित माझ्या माता, सगळ्या माझ्या भगिनी, त्याचबरोबर जावळी, बामणोली, तापोळा या विभागातून आलेले सर्व बोट क्लबचे चेअरमन, सर्व संचालक, विविध सोसायट्यांचे सर्व इथं आलेले सर्व संचालक, चेअरमन, सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पहिलं तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आभार मानावेत की हा एवढा मोठा आणि पिढ्यानपिढ्या आपल्या या विभागाला पर्यटनामुळं चालना देणारा प्रकल्प आज त्यांच्या शुभ हस्ते कार्यान्वित झाला आणि आमदार म्हणून मला पाठपुरावा करून हे करता आलं. आपला हा संपूर्ण विभाग डोंगरी आहे. आपण सगळेजण नेहमी साहेब आपल्याला तर माहिती आहे आपण सुपुत्रच आहात. साहेब इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्पग्रस्त, नंतर इकोसेन्सिटिव्ह झोनमुळे ग्रस्त, नंतर व्याघ्र प्रकल्पग्रस्त, अशी सगळी शासनाच्या प्रकल्पांमुळे नुसती ग्रस्त झालेली इथली लोक होती, ही वस्तुस्थिती आहे. पण आज याच याच्यातनं या निसर्ग रम्य परिसरातनं आज एम टी डी सीच्या माध्यमातनं आपण देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपण हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प, महाराष्ट्रातला एकमेव धरणावर जलपर्यटनाचा प्रकल्प मुनावळे इथं आज आपण कार्यान्वित केला. आणि नक्कीच आमच्या इथल्या लोकांना एक आशा आपण पल्लवित करून दिली आहे की आमची मुंबईला असणारी मुलं आज व्यवसायासाठी आज ना उद्या इकडं आता परत येतील आणि आमची मुंबईला जाणारा जो लोंढा आहे तो थांबल. आज मुंबईतली अवस्था काय आहे हे आपण बघतो, कसं राहायला लागतंय आपण बघतो, एका खोलीमध्ये किती राहतात, काय सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईल का नाही त्या मुंबईच्या ह्याच्यातनं, ही धाकधूक अशी. पण आज या सगळ्या गोष्टीला आज या पर्यटनाच्या माध्यमातनं आपल्याला कुठेतरी एक शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. साहेब आपण आलाय, आपण आमच्या जिल्ह्याचे आणि या विभागाचे सुपुत्र आहेत. लोकांकडनं कायम आपल्याकडनं अपेक्षा राहणार, आपण त्या अपेक्षा पूर्णच करत आलाय. पण साहेब काही विषय सकाळी इथं आल्यानंतर स्थानिक लोकांनी आपल्या पुढे मांडण्याची मला विनंती केली. थोडक्यात मी ते विषय मांडतोय, फार काही महत्वाचे किंवा असे काही फार त्याच्यावर निर्णय करण्याचे नाहीत, फक्त आपल्याकडनं सूचना त्या बाबतीत लागणार आहे. पहिलं जर साहेब आमची सगळ्यांची एक विनंती आहे, आपण तर ती मान्य केलीच आहे, पण तरी इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसमोर ते बोलून दाखवतो की साहेब या प्रकल्पामध्ये आम्हा स्थानिकांनाच इथं रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहिला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची रोजगाराची संधी मिळावी ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते मुनावळे गाव आपण बघताय, अतिशय छोटं गाव, दरे काय मुनावळे काय साहेब, गावांची परिस्थिती वेगळी नाही, सगळी गावांची परिस्थिती एकसारखीच आहे. लोकसंख्या बघितली तर कुठेतरी पाच पंचवीसच्या यानं लोकसंख्येमध्ये फरक असू शकत. साहेब मुनावळेचं एक अनेक वर्षाचं मागं पण इथली सर्व लोक आपल्याला भेटली होती की आमचं गावठाण पूर्वी जे इरिगेशन अक्वायर केलं होतं ते देण्याचे आदेश केले होते, फक्त आमचे जे दिलेले आदेश आहे त्याचे आमचे सात बाराचे जेवढे उतारे आहेत तेवढं साहेब राहिले. आपण तेवढ्या सूचना महसूल विभागाला कराव्यात आणि आमच्या मुनावळे गावचे आमचे सातबारे जे आहेत ते आम्हाला नावावर करून मिळावेत. बाकीचा साहेब कात्रेवाडी वगैरे आमची गावं थोडीफार फॉरेस्ट वगैरे व्याघ्र प्रकल्प याच्यामुळं काही विषय अडकले, त्याच्या पण सूचना आपल्या माध्यमातून व्हाव्यात आणि आमचं जे काही अडचणी आहेत थोड्या फॉरेस्ट आणि त्या सुटाव्यात ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला पुढं जायचं याची मला कल्पना आहे, पण साहेब कसं आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण जावळी तालुक्यात आलाय, म्हणजे आपण दऱ्याला येता पण आमच्याकडं आपण बऱ्याच दिवसानंतर आलाय, त्यामुळं आमच्याकडं अनेक आहेत. आता आपण साहेब नवीन हॅमचा प्रकल्प आम्हाला दिलाय. आज आपल्याला पण सगळ्यांना लोकांना लक्षात राहिलं पाहिजे की आज पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, अंधारी मार्गे मुनावळे हा पंचावन्न किलोमीटरचा हॅमचा रोड, म्हणजे जसा आपला satara कास झाला, जसा आपला satara महाबळेश्वर झाला, तसा रोड हा आपल्या इथं आता होऊ घातलेला आहे. त्याचा सर्वे पण झालाय, हे पण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि लवकरच त्याचं पुढचं काम सुरू होईल. आपल्याला दोन पूल या शासनाच्या माध्यमातून दिले गेले. एक तर बामनोलीच्या इथनं नवीन पूल होतोय आपल्याला, पलीकडनं आपटीच्या इथनं दुसरा पूल होतोय. त्यामुळं हा संपूर्ण परिसर आपला जो आहे तो कोकणाशी जोडण्याचं काम या प्रकल्पामुळं होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. साहेब हा प्रकल्प किंवा हा जलाशय आपल्याला माहित आहे, हा पूर्वी ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट मध्ये होता, तो त्या याच्यातनं वगळून घेणं गरजेचं होतं. आज हे सगळं वगळलं गेलंय. आमच्या इथल्या स्थानिकांना साहेब मासेमारीला इथं प्रतिबंध केला जातो, तर त्यासाठी पण आमच्या लोकांना इथं स्थानिकांना, मगाशी पण आम्ही बोटीमध्ये होतो, साहेबांनी सांगितलं की बा इथं आता मासेमारी करता येईल, तर नाना पाटेकर म्हणले की काही करा पण युपी वाल्यांना इकडे आणू नका. म्हटलं आले तरी नाना म्हटलं आम्ही त्यांना इथं थांबून देणार नाही. त्यामुळे मासेमारीची आम्हाला परवानगी आता या प्रकल्पामध्ये, या जलाशयामध्ये मिळावी आणि फॉरेस्टवाल्यांना तशा सूचना शासनाच्या माध्यमातून. दादा आपण पालकमंत्री आहे, आपण आम्हाला सांभाळून घेतलं पाहिजे. थोडक्यात थोडक्यात साहेब, आता काय गावा साहेब गावाकडची लोक आहेत, मी बोललो नाही तर ही मला satara ला जाऊन द्यायची नाहीत, ही विजय माने वगैरे इकडेच मला पकडून ठेवतील साहेब, हे समोरच बसलेत, माझी अवस्था ही अवघड करतील, जास्त वेळ घेत नाही साहेब, पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत तेवढ्या आपल्या माध्यमातून त्या सुटतील याची आम्हाला खात्री आहे. आम्ही पाठपुरावा करतोच, पण या सर्व गोष्टींचा आपण आम्हाला स्थानिकांना सर्वांनी सहकार्य करावं. परत एकदा मी माझ्या या बामनोली आणि मुनावळे, शिमडी या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारांचं हा एवढा मोठा प्रकल्प आम्हाला दिला आणि त्याची सुरुवात आज केली. वर्षभरामध्ये ह्याचं खरं रूप जे आहे ते या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे नक्कीच याच्यामुळे आपल्याला किती फायदा होणार आहे हे आपल्याला आता लक्षात येईल. परत एकदा मी आपल्या महायुती शासनाचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आमचा जावळी तालुका हा शंभर टक्के महायुतीचा जो आपला उमेदवार असेल त्याच्या माग मागच्या वेळेला पण मताधिक्य होतं साहेब, मागच्या वेळेला पण पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य होतं आणि या वेळेला पण साहेब मी ठामपणे सांगतो त्याच्या पुढे जाऊन आमचं मताधिक्य आपल्या उमेदवाराला लोकसभेच्या पडल, एवढा माझा माझ्या मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला शब्द आहे. फक्त आमची किरकोळ किरकोळ विषय तेवढे आपल्या याच्यावरून एकदा हात फिरवा म्हणजे आम्ही समाधानी होऊ आणि आपल्याला आम्ही कायम आमच्या आशीर्वाद आपल्याला कायम राहतील की आमच्या सुपुत्रानं आम्हाला न्याय दिला, आमच्या विभागाच्या सुपुत्रानं आमच्यासाठी मुंबईमध्ये बसून जे आहे ते आमच्यासाठी निर्णय केले, हा नक्कीच आनंदाचा अभिमानाचा क्षण आमच्या मनामध्ये कायम असेल एवढंच सांगतो. मुख्यमंत्री साहेबांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझं स्वागताचं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.